सध्या पावसाचे दिवस चालू आहे, संपूर्ण महाराष्ट्रात कमी जास्त प्रमाणात पाऊस चालू आहे. तर अशा वेळेस भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना हा प्रश्न सातत्याने सतवत असतो की शेवाळं येतं आहे पाण्यावाटे खूप सारं, तर मग ड्रीपचं कसं करायचं? तर इथे बघा, आमची एक व्हिडिओ आहे फळझाडाच्या सिंचनासाठी कोणते ठिबक वापरावे. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विक्रमजी आहेत त्यांनी हा प्रश्न विचारला आहे की व्हिडिओमध्ये ड्रीपमध्ये शेवाळं तयार होऊन ड्रिपर चोकअप होते, काय करावं? तर इथे अजून एक गोष्टीला मला हायलाईट करायचं आहे की खूप साऱ्या व्हिडिओंमध्ये मी एक गोष्ट सांगत असतो की तुमच्या जे पाणी आहे, मग ते बोरिंगचं आहे, ते विहिरीचं आहे किंवा ते धरणाचं आहे, तर याची शक्यता कमी आहे की बाबा काही प्लॅस्टिकचा कागद वाहून आला, प्लॅस्टिकची वस्तू वाहून आली. जास्तीत जास्त तुमच्या पाण्यामध्ये काय येतं तर शेवाळं येतं. भरपूर वेळा शेतकरी काय म्हणतात, बाबा आम्हाला ठिबकसाठी फिल्टरची गरज नाही, कारण काय तर आमचं बोरिंगचं पाणी आहे, बोरिंगमध्ये कसली घाण येणार आहे. पण त्यांनासुद्धा मला हे सांगायचं आहे की बघा, 3 HPची मोटर जरी म्हटली तर खूप सारं पाण्याचं प्रेशर असतं, ती शेवाळं तुमच्या खालून येतं, जमिनीच्या खालून वर येतं आणि तुमच्या फिल्टरच्या जाडीवर अटकतं आणि तिथे ते अटकल्यावर जर तुम्ही ते फिल्टर साफ नाही केलं तर ते मागच्या पाण्याच्या प्रेशरमुळे शेवाळ्याचं बारीक बारीक कणात रूपांतर होतं, ते कण पुढे जातात आणि ते कण तुमच्या ड्रिपरमध्ये अटकले की तिथे सुद्धा शेवाळ्याची निर्मिती होते आणि तुमचं ड्रीप चोकअप होतं. तर ह्या गोष्टीला इथे पुरावा भेटतोय की बघा शेवाळं तयार होऊन ड्रीप चोकअप होतंय. कारण समजा शेवाळं ही अशी वस्तू आहे की ही जर गेली मध्ये तर ती तिथे तिचं जे काही अस्तित्व आहे ते वाढवणारच आहे. आता अशा वेळेस जर त्या ड्रीप इरिगेशन मॅन्युफॅक्चररने, त्या कंपनीने जर ड्रिपर असं वापरलं आहे की जिच्यावर शेवाळं प्रतिबंधक मटेरियल नाही आहे किंवा त्या ड्रिपरचा जो सरफेस आहे तो चिकना नाही आहे, तर अशा वेळेस हा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात येतो. आणि तुम्ही म्हणू पण शकत नाही शेतकरी लोक कंपनीवाल्यांना की बाबा तुमची ठिबक खराब होती म्हणून तुमचं ड्रीप खराब झालं, कारण चोकअपची गॅरंटी कोणतीच कंपनी घेत नाही ना. सबसिडीमध्ये जी ठिबक भेटते ती कंपनी घेते ना, जे नुसतं विदाऊट सबसिडी ISI विकते ती घेते ना, आमच्यासारख्या कंपन्या घेतात की ज्या चांगल्या प्रॉडक्ट करतात पण नॉन ISI आहे ना, आमच्यापेक्षा हलक्या कंपन्या घेतात. मग हिच्यात महत्त्वाचं काय आहे की जे ड्रिपर वापरलं आहे ना ठिबकमध्ये त्याची क्वालिटी उत्तम असावी, त्याच्यावर शेवाळं प्रतिबंधक कोटिंगची असावी, त्याच्यामध्ये शेवाळं प्रतिबंधक कोटिंगचं केमिकल ॲड केलेलं असावं. त्या ड्रिपरचा जो सरफेस आहे ना तो एकदम प्लेन पाहिजे, चिकना पाहिजे की जेणेकरून शेवाळं तिथे अटकणार नाही, त्याला तिथे पकडायला जागा भेटणार नाही. तिथे जर तो सरफेस खडबडीत असेल तर तिथे तो अटकेल आणि स्वतःचं अस्तित्व वाढवेल. सोबत त्या ड्रिपरमध्ये टर्बो फ्लो पाहिजे.
आता टर्बो फ्लो म्हणजे काय, तर सातत्याने ना एक गोष्ट आहे की ड्रिपरमध्ये ना एक अंदाजे अशी व्यवस्था असते की हे पाणी तुमचं येतं आहे आणि मग अशी काहीतरी डिझाईन असते, कोणाची त्रिकोणी असेल, कोणाची गोल असेल, पण या सर्वांमागचा उद्देश काय आहे की तुमच्या पाण्याचं प्रेशर कमी व्हावं, जेवढं सांगितलं तेवढंच पाणी पुढे जावं आणि तासाला तेवढंच पाणी भेटावं. पण याच्यामध्ये अडचण काय होते की तुमचा जर हा पाण्याचा फ्लो लॅमिनार असेल म्हणजे स्मूथ असेल, त्याच्यात ताकद नसेल, तर इथे काही घाण आली ना तर ती अटकून राहील, ती निघणार नाही. मग त्याच्यापेक्षा जर समजा एक ड्रिपर आहे की ज्याच्यामध्ये हा फ्लो टर्बो फ्लो आहे, समजा हे तुमचं पाणी येतंय आणि हे इथे जाऊन याला रिटर्न करतंय, पण इकडचा पाण्याचा फोर्स जास्ती आहे म्हणून हे पुढे जातंय, परत इथे रिटर्न करतंय, पण इकडच्या पाण्याचा फोर्स जास्ती म्हणून ते पुढे जातंय. अशा रीतीने जर तुमचं पाणी जात असेल तर या धक्काबुक्कीमध्ये काय होतं की तुमचं पाण्याचं प्रमाण कमी झालं, तुमचा पाण्याचं प्रमाण जेवढं पाहिजे तेवढं मेंटेन करता आलं, पण ताकद वाढली, तुमची जी ताकद होती, टर्बो फ्लो होता तो वाढला. तर याच्यामुळे काय होतं की समजा काही घाण पण आलेली असली आणि ती इथे अटकून जरी राहिली तर तुमचं जे मागून फ्लो येईल ना तो त्याला पुढे सरकवून देईल, तो त्याला तिथे थांबू देणार नाही. तर तुमचं ड्रिपर अशा टर्बो फ्लोचं पाहिजे. याचं सर्वात चांगलं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं ना तर ते आहे तुमच्या गावची एखादी नदी, की त्या नदीमध्ये जिथे पात्र उथळ असतं आणि पाणी खडखड खडखड वाहतं, तिथे तुम्ही उभे पण राहू शकत नाही, एवढं एक मनुष्य पूर्ण. पण त्याच नदीमध्ये थोडं 200 फूट, 300 फूट, 400 फूट पुढे गेलं आणि पात्र खोल आहे, डोहासारखी व्यवस्था आहे, तर तिथे पाणी स्मूथ वाहत आहे. ठीक आहे, तर तिथे तुम्ही काही कागद वगैरे टाका तर तोही हळूहळू पुढे जाईल. कारण काय, तर तिथे लॅमिनार फ्लो झाला आणि मागे जिथे गुडघाभर पाणी होतं तिथे टर्ब्युलंट फ्लो झाला. आता डोहात उडी मारू नका, नाहीतर तुम्ही जर खरोखर त्या पाण्यात जाऊन तिथे थांबले तर तुम्ही तिथे संथपणे पाणी असल्यामुळे स्विमिंगसुद्धा करू शकता. आता हा विषय वेगळा आहे की डोहे खाली कोपर कपारी असतात, तिच्यात अटकून तिथे जीवितहानी होत असते, म्हणून असा प्रयोग कोणी करू नका. पण सांगायचं तात्पर्य काय की जिथे लॅमिनार फ्लो असतो तिथे पाण्याची ताकद कमी असते, जिथे टर्बो फ्लो असतो तिथे पाण्याची ताकद जास्ती असते, म्हणून ड्रिपर टर्बो फ्लो आलं असावं. जर ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित असतील तर ह्या प्रॉब्लेमला उत्तर भेटतो. सोबत बघा, तुमचं जर उघड्या पाण्याचा सोर्स आहे, जसा मी इथे दाखवला आहे की नदी आहे, नाला आहे, तर इथे मोठ्या प्रमाणात शेवाळ्याची निर्मिती होत असते. मी आतापर्यंत काय उदाहरण दिलं, बोरिंग, विहीर.
पण असं उघडा पाण्याचा सोर्स आहे तर हिच्यात शेवाळ्याची निर्मिती जास्ती होणार आहे. तर हे सर्व ड्रीपचे गुणधर्म तर पाहिजे, पण याच्या आधी तुम्हाला इथे sand filter वापरावं लागेल की जेणेकरून तुमचं जे पण शेवाळ आहे ते तिथे अटकेल आणि स्वच्छ पाणी पुढे जाईल. त्याच्यानंतर स्क्रीन फिल्टर वगैरे आपलं नेहमीचं जे फिल्टर आहे तिच्यामध्ये जे छोटे तुकडे होते शेवाळ्याचे ते पण अटकतील आणि स्वच्छ पाणी पुढे जाईल. आणि मग ह्या जे मी आता गुणधर्म सांगले अशा प्रकारचे जर ड्रिपर असतील तर मग चोकअपचा विषय येणार नाही किंवा तिथे शेवाळं तयार व्हायची समस्या तुम्हाला येणार नाही. तर हा खूप मोठी एक अडचण आहे ड्रीप इरिगेशनमध्ये. शेतकरी लाखो हजारो रुपयाचा खर्च करतात आणि अशा प्रॉब्लेममुळे अडचणीत येतात. तर ह्या प्रॉब्लेमचं उत्तर मी इथे दिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न बघा काय आहे. आता पुढचा प्रश्न हा आहे की जे आमचं 11,500 रुपयाचं एक एकरचं ड्रिपचं पॅकेज आहे की आता त्याला आम्ही 11,800 रुपये करतोय. असं का? कारण त्याच्यासोबत आम्ही आतापर्यंत जे लोखंडी फिल्टर द्यायचो त्याच्याऐवजी आता आम्ही plastic screen ISI filter देणार आहे. तर असं नाही की फक्त किंमत वाढवली, ॲक्च्युली ज्या फिल्टरची MRP 4000च्या आसपास आहे ते फिल्टर आम्ही तिथे फक्त 2200 रुपयात देणार आहे. तर आता तसं व्यवस्थित फिल्टर लावलं तर तुमच्या ड्रिपचं आयुष्य वाढणार आहे. म्हणजे तुम्ही जे काही समजा 2.5 इंची फिल्टर आहे तर 500 रुपये वाढतील, पण जे काही तुमचे 300-500 रुपये वाढतील ना, मी गॅरंटी देतो की त्याच्या बदली तुमचं ठिबकचं आयुष्य कमीत कमी एक हंगाम वाढेल. मग तुम्हीच सांगा की 500 रुपयात जर एक हंगाम आयुष्य वाढणार आहे तर हा फायद्याचा सौदा आहे की तोट्याचा आहे? तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्या. पण आता इथे हा जो प्रश्न आहे, आमची एक व्हिडिओ आहे की 1 एकर ठिबकचा खर्च 11,500, त्याच्यामध्ये त्या शेतकरी बंधूंचं नाव नाही आहे, त्यांचं नाव इथे फायनान्शियल ज्ञान दिसतंय की त्यांनी विचारलं की बाबा हे बंडलची किंमत काय, तर बघा हे बंडल 2200 रुपयाला येतं 1000 मीटरचं, जर 1.25, 1.5 किंवा 2 फुटामध्ये असेल. आणि 1 फुटामध्ये जर ड्रिपर पाहिजे असेल, दर 1 फुटावर पाणी पडणारं ड्रिप पाहिजे असेल तर 2300 रुपयाला येतं. पण ह्या बंडलचं मी तुम्हाला परत सांगतो की 2 वर्ष पूर्ण गॅरंटी आहे. जसे मी आधीच्या ड्रिपरचं वर्णन सांगितलं तसं पूर्ण याच्यामध्ये तेच ड्रिपर आहे, turbo dripper, anti fungus coating, सोबत हे पट्टी इनलाईनवालं ड्रिपर आहे. तर याच्यामध्ये 2 रस्ते, 2 छिद्रे, 4 रस्ते की जेणेकरून एक चोकअप झालं तर दुसरं काम करेल, दुसरं चोकअप झालं तर तिसरं काम करेल. सांगायचं तात्पर्य काय की अपडेट आहे. बरेच तुम्हाला असे प्रलोभनं आता भेटतील की बाबा 1000 मीटरचं बंडल ते 2200 रुपयात देतो आम्ही, 2100 रुपयात देऊ आम्ही, 2000 रुपयात देऊ. पण याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की हे बंडल पूर्णपणे व्हर्जिन मालापासून बनलेलं आहे. तुम्ही जगातल्या कुठल्याही प्रयोगशाळेमध्ये चेक करा, सोपं आहे, म्हणजे ठीक आहे तुमच्यासाठी कठीण आहे पण प्रयोगशाळेत सोपं आहे की ते ठराविक सॅम्पल घेतात, त्याला जाळतात. जर त्याच्यात कार्बन कंटेंट जास्ती आलं तर ते रिप्रोसेस आहे आणि त्याच्यात कार्बन कंटेंट व्यवस्थित आलं तर ते व्हर्जिन आहे. इतकी सोपी टेस्टिंग आहे. ठीक आहे, तुम्ही घरी नाही करू शकत कारण तुमच्याकडे व्हर्जिनमध्ये किती कार्बन कंटेंट यावं याचे आकडे नाही आहे आणि रिप्रोसेसमध्ये किती कार्बन कंटेंट येईल याचे आकडे नाही आहे. पण तुम्ही हे गॅरंटीने सांगतो की पूर्णपणे व्हर्जिनचं आहे. हिच्यामध्ये एक फ्रॉड काय चालू आहे की आता जसं आम्ही सांगितलं की या बंडलची लांबी 1000 मीटर आहे तर लोक इथे 900 मीटर देतात, 950 मीटर देतात, 800 मीटर देतात, तर तो एक फ्रॉड आहे. दुसरा फ्रॉड काय चालू आहे की तुम्हाला सांगण्यात येतं की याची थिकनेस 0.25 mm आहे. आता त्या लोकांसाठी ना जे फ्रॉड करणार आहेत त्यांच्यासाठी अडचण काय आहे की ह्या थिकनेसमध्ये ते रिप्रोसेस मटेरियल ॲड करू शकत नाही आहे, म्हणून त्यांना थिकनेस वाढवावी लागते. मग ते तुम्हाला सांगता की बघा 0.4 mmचं बंडल आहे आणि ते स्वस्त आहे. कारण काय होतं, जेवढं ठिबकमध्ये जाड नळी बनते ना तेवढं तिच्यामध्ये रिप्रोसेस टाकता येतं. त्यांना म्हणायचं की नाही बाबा तुम्हाला ह्याच थिकनेसमध्ये सांग तर ते आमच्यापेक्षा महाग जाईल, कारण आम्ही क्वांटिटीमध्ये माल बनवतो. तर हा एक मोठा विषय. आणि जो मी सांगितलं ना की थिकनेसचा, बघा जाड थिकनेसचं रिसायकल होणं सोपं आहे, बारीक थिकनेसचं रिसायकल होणं कठीण आहे. म्हणून सरकारने पण बारीक कॅरी बॅगवर ज्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आहे त्याच्यावर बंदी आणली आहे, जाड पिशव्यांवर बंदी नाही आहे. तर याच्यामध्ये तुम्ही फसू नका, वेगवेगळे फ्रॉड आहे. ड्रिपर हलके वापरताय. पूर्वी काय होतं की या ड्रिपरला आहे ना भारतामध्ये ठराविकच कंपन्या बनवायच्या, आता भरपूर लोकल कंपन्या बनवल्या आहे. आता तुम्ही म्हणाल की ड्रिपर, जसं मी गुणधर्म सांगितले, पण ड्रिपर हा जवळपास एका कॉईल मागे 200 रुपयाचा फरक पडतो. कारण आम्ही जे ड्रिपर वापरतो ह्याची किंमत मार्केटमध्ये 12 पैसे 13 पैसे आहे आणि मार्केटमध्ये हलकं ड्रिपर 7 पैशापासून आहे. आता हा जर तुम्ही 4 पैसे 5 पैशाचा फरक जर केला तर 1000 मीटरला जवळपास 200 रुपये वाढतात. तर हे जे बंडर आहे हे 1000 मीटरचं येतं, 11 किलो वजन येतं, 0.25 mmची थिकनेस येते, 2 वर्ष गॅरंटी वॉरंटी सर्व आहे. आणि ते 11,500 किंवा आता नवीन प्लॅस्टिक फिल्टरसहित 11,800 रुपयाच्या पॅकेजमध्ये आम्ही देत असतो. हा एक नवीन महत्त्वाचा प्रश्न आहे. आमचं जे फ्लश वॉलचे व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये शेतकरी बंधूंनी विचारलेला आहे की ठिबक सिंचन जास्तीत जास्त किती लांब असावे. काल बघा आमच्या जो सोशल मीडिया टीम आहे त्या टीमने मला एक रिप्लाय दिला होता, कोणाचा तरी रिप्लाय होता आमच्या व्हिडिओवर, क्लीन शॉट काढून मला शेअर केलं होतं की त्या शेतकरी किंवा त्या दुकानदाराचं म्हणणं होतं की एखादी कंपनी की जिची ठिबक 16 mmची 300 फुटापर्यंत चालते. अहो सुरुवातीला सर्व चालतं, 300 नाही 400 चालतं. मागच्या वेळेस ती एक रील व्हायरल झाली होती जिच्यामध्ये त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की बघा आम्ही 16 mmची ठिबक 400 फूट टाकली आहे. सुरुवातीला तर सर्व चालतं, पण कालांतराने अशी जास्ती लांबी असणारी ठिबक चोकअप होते, हे महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला सांगायचं आहे मला.
जर तुम्ही ठिबक सिंचनची लांबी जास्ती टाकली तर बघा कुठलंही ठिबक सिंचन प्रेशरवर व्यवस्थित काम करतं. म्हणजे ते ड्रिपर असतं ना, ते पण प्रेशरसाठी बनवलेलं असतं की बाबा ह्या प्रेशरवर हे ड्रिपर चांगलं काम करेल. आता त्याला जर जास्ती प्रेशर झालं तर वांदा नाही, ते चालतं, कारण ठिबकची जी नळी आहे ती 2 kg 3 kg प्रेशरवर काही फुटत फाटत नाही. हलक्या कंपनीची ठिबक आहे तर ती फाटते, पण चांगल्या कंपनीची नाही फाटत. मग जास्ती प्रेशर झालं तर चालतं, पण कमी प्रेशर जर झालं ना तर तुमची ठिबक लवकर चोकअप होते, पाणी एक समान पडत नाही, पाणी एक समान पडलं नाही म्हणजे उत्पन्न एक समान येत नाही, तुमचं तिथे नुकसान होतं. प्लस सर्व जे पिकं त्याची वाढ असमान होते. मग काही पिकं हा तुमचे कटाईवर येऊन जातात, तोडणीवर येतात, काही पिकं येत नाही, मग तुम्हाला ते सेल करायला पण जमत नाही. तर हे सर्व नुकसान टाळण्यासाठी ठिबकची लांबी योग्य प्रमाणात टाकणं जरुरी असतं. तर 12 mm असेल तर 125 फूट सबलाईनपासून एक बाजूला किंवा सबलाईनपासून दोन्ही बाजूला, म्हणजे इकडे 125 फूट इकडे 125 फूट. असं नाही की बाबा 125 इकडे सांगितलंय, 125 इकडे सांगितलंय, तर सबलाईन एका बाजूला टाकू आणि तिथून 200 फूट टाकू. सबलाईनपासून 125 फूट तुम्ही एका बाजूला टाका का दोघी बाजूला टाका. 12 mm साठी ते चांगलं माप आहे. 16 mm साठी तुमचं 180 ते 200 फूट हे चांगलं माप आहे आणि 20 mm साठी 300 फूट. पण आता बऱ्याच शेतकऱ्यांचा भ्रम काय होतं की 20 mm टाकली म्हणजे लांबी जास्ती टाकता येते. अहो तिकडे लांबी जास्ती टाकता येते, पण PVC पाईपचा खर्च तुमचा कमी होतो, पण ठिबकचा खर्च वाढतो. PVC pipe 20 वर्ष साथ देते, ठिबक फक्त 5च वर्ष साथ देते. मग खर्च कोणता वाढवावा? तर 16 mmची नळी वापरणं शेतकऱ्यांसाठी कधी पण फायद्याचं असतं. पुढचा प्रश्न आहे वैष्णव विरोधी असं काहीतरी नाव आहे त्यांचं. त्यांनी आमची जी एक व्हिडिओ आहे की किती HPची मोटर ठिबक सिंचनासाठी लागते त्या व्हिडिओवर हा प्रश्न विचारला आहे की सर ड्रीप आणि मल्चिंग सोबत कसं यूज करावं. आता म्हणजे मला अजूनही वाटतं की महाराष्ट्रात हा प्रश्न विचारला जातो मला, पण हरकत नाही की तुम्ही जर मल्चिंग करणार असाल तर तुम्ही विदाऊट ड्रीप वापरूच शकत नाही. तुम्हाला जर mulching paper वापरायचा आहे तर Drip Irrigation करावंच लागेल, नाही तर मग मल्चिंग करून काही फायदा नाही आहे. तुम्ही जर ते जमिनीवरच्या पाण्याने फ्लड इरिगेशनने इरिगेशन करणारे आणि mulching paper वापरणारे तर बिलकुल वापरू नका. पण मल्चिंग पेपरसोबत ड्रीप वापरायचं आहे तर बघा याचं कसं असतं की आधी ड्रीप आथरून घ्यायचं, ड्रीपची टेस्टिंग करून घ्यायची, हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय करतात शेतकऱ्यांनी ड्रीप आथरलं, मल्चिंग आथरलं आणि मग ड्रीपची टेस्टिंग केली, मध्ये काही प्रॉब्लेम आला तर समजणारच नाही, मग तुमचं मल्चिंगचं नुकसान होतं. म्हणून हे महत्त्वाचं आहे की आधी ड्रीप आथरा, ड्रीपची टेस्टिंग करा, सर्व जॉईन तुमचे व्यवस्थित पॅक करा, कुठे काही लिकेज असेल ते बंद करा, कुठे काही ड्रिपरचा प्रॉब्लेम आहे तर तो सॉल्व करा, जॉईनर असतील आलेले मध्ये तर त्याला व्यवस्थित टाईट करा, एक व्यवस्थित सर्वीकडे चेकिंग झालं की वरतून मग mulching paper आथरा. तर याच्यामुळे काय होतं की जे भविष्यात होणारं नुकसान आहे ते वाचतं तुमचं. नाहीतर तुम्ही मल्चिंग वरतून आथरून टाकला आणि मग तुमचं ड्रिपमध्ये काही लिकेज आहे, मध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर परत mulching paper फाडावा लागतो, तिथे नुकसान होतं. तर हे टाळण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही करा. ह्या विषयावर मी ऑलरेडी 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या बघून घ्या. एक mulching paper कोणत्या थिकनेसचा वापरावा अशी आहे आणि दुसरी mulching paper वापरत असताना काय काळजी घ्यावी, हिंदीमध्ये दोघी व्हिडिओ त्या तुम्ही बघा, म्हणजे अजून आयडिया येईल. पण त्या व्हिडिओमध्ये हेच सांगितलेलं आहे जे आता सारांश छोट्यात सांगितलं. तर मला वाटतं की जे काही प्रश्न होते त्याचे उत्तर मी देऊ शकला. तुमच्याही मनात असे काही प्रश्न आहे तर तुम्ही विचारा प्रश्न, मी त्याचं उत्तर व्हिडिओ स्वरूपात द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.